नखामध्ये होणारे फंगल इन्फेक्शन आपल्या नखाजवळच्या त्वचेवर जवळ पटकन नखांनी प्रक्रिया करतात. तसे पाहिले तर कोणालाही नखुडै होऊ शकते, परंतु दुसऱ्या लोकांपेक्षा जास्त प्रमाणात ह्या लोकांना ज्या ह्यामध्ये वृद्ध वयस्कर, नखांवर घाव लागल्यामुळे नखांची सर्जरी करणारे, ज्यांना मधुमेह आहे, त्याचप्रमाणे कमी रोगप्रतिकारशक्ती अस असणारे ते आणि पायामध्ये दर्द होणारे लोक यांना इन्फेक्शन होऊ शकते. तसेच सतत दलदल पाणथळ भागात फिरणे यामुळे बुरशीच्या होऊ शकतो. पाण्यात भिजलेले दलदलीत वापरणे, बूट पुन्हा पुन्हा वापरणे, अंगठ्याच्या नखाजवळ जखम यामुळे बुरशीचा संसर्ग होऊ शकतो. पायाचे नख आतल्या बाजूस वाढणे ही समस्या अनेकांना होते. यामध्ये पायांच्या अंगठ्या अंगठ्याचे नख असाधारण पद्धतीने वाढू लागते. याने क्युटिकल्स कट होतात. जर आपले प नख आतल्या बाजूने वाढले तर त्यातून बॅक्टेरिया प्रवेश करू शकतात. यासाठी लाल लालसरपणा आणि सूज यासारखे लक्षण दिसू लागतात. त्वचा मऊ होते आणि त्या ठिकाणी दाबल्यावर वेदना सुरू होतात. यावर वेळीच उपचार केला नाही तर खूप त्रास होऊ शकतो. जास्त टोकदार बूट वाप याकरता आपण जास्त टोकदार बूट वापरू नये. यावर यावर इन्फेक्शनचा इलाज करण्यासाठी आपण पाहूयात नखावर होणारे फंगल फंगलचे लक्षण. नखाचा रंग बदलतो, पिवळा, भुरा किंवा सफेद, नखे मोठे होणे, नखे तुटणे, यामध्ये फड फडणे, नखे कडक होणे, नखावर आकार बदलणे, नखे एका बाजूस तुटणे, नखामध्ये काही फसणे, नखे ढिले होणे किंवा वरती उठणे, नखांची प्रकृती चमक कमी होणे, ते यावर हे हे लक्षण दिसतात. यावर नखावर घरगुती उपचार आपण करू शकतो. Tea tree oil tea tree ऑइलचे तीन थेंब घेऊन एक चमचा खोबरे तेल आणि टी ट्री ऑइलचे तीन थेंब घ्या आणि आणि कापूस या यांचा उपयोग आपण सर्वप्रथम एक चमच्यामध्ये खोबरे तेल घ्या आणि त्यामध्ये तीन थेंब टी ट्री ऑइल टाका. हे मिश्रण चांगले मिसळा आणि नंतर कापूस घेऊन यामध्ये बुडवा व आपण प्रभावित भागावर लावा. हे मिश्रण चांगले सुकू द्या. आपण हे मिश्रण दररोज लावा. यामुळे नखांचे फंगल इन्फेक्शन बरे होते. आपण आवश्यकतेनुसार विक्स घ्या आणि कापूस किंवा मुलायम कपडे घ्या. सर्वप्रथम आपण नखांचा चांगल्या प्रकारे धुवून घ्या. ते सुकल्यानंतर सुकल्यावर आपण प्रभावित भाग विक्स विक्स वेपरवर चारी बाजूला लावा. त्याचप्रमाणे नखांच्या बाजूला फटी असते तर त्या फटीमध्ये सुद्धा विक्स लावा. विक्स लावल्यानंतर आपण कापूस घेऊन चांगले बांधा. हे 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 आपण रात्रभर रात्रभर तसेच ठेवा. आपण आठवड्यातून दोन ते तीन वेळा असे उपाय करावेत. तसेच आपण सर्वप्रथम केस रूट अर्क किंवा चूर्ण घेऊन काही पाण्यात मिसळा, नंतर परत भागा लावा. आपण हे मिश्रण अर्धा तास तसेच ठेवून नंतर धुवा. आपण हे दररोज दोन ते तीन वेळेस करू शकतो. तसेच एक चमच्यामध्ये नारळ तेल घेऊन त्यामध्ये अजवाईन तेलाचे चार ते पाच थेंब टाका. आपण याला चांगल्या प्रकारे मिक्स करून प्रभावित भागाला लावा. आपण याचा याला चांगले सुकवा. हे उपाय आपण दररोज दोन ते चार वेळेस करू शकतो. तसेच जांभळाच्या पानाचा अर्क आपण प्रभावित भागाला लावा. हा उपाय आपण दिवसात दोन ते चार वेळेस करू शकतो. तसेच सूर्यफुलाचे तेल आपण याचे काही थेंब प्रभावित भागाला लावा आणि त्याला कापडाने गुंडाळून पट्टी करा. आपण हे हे दररोज एक वेळेस करू करू शकतो. तसेच लास लसूण घेऊन हातावर चोर चांगल्या चोरगळून घ्या, प्रभावित भागाला लावा. आपण अर्ध्या तासाने धुवून टाका. त्याचे बेकिंग सोडा एक एक चमचा घेऊन त्यामध्ये पाणी घालून पेस्ट बनवा. ही पेस्ट प्रभावित भागाला लावा आणि अर्ध्या तासाने धुवून काढा. तसेच हायड्रोजन पेरॉक्साईड आपण तीन क कपात पाणी घेऊन त्यामध्ये सर्वसाधारण तीन टक्के हायड्रोजन पेरॉक्साईड टाका. हे मिश्रण चांगले मिक्स करा. नंतर लहान भांड्यात हे मिश्रण टाका आणि वीस मिनिटे पाय भिजवा. नंतर पाय चांगल्या प्रकारे पुसा. आपण हे दररोज एक ते दोन वेळेस करू शकतो. तसेच ॲलोवेरा जेल आपण आवश्यकतेनुसार घ्या आणि प्रभावित भागाला लावा. हे आपण वीस मिनिटे तसेच राहू द्या. नंतर चांगल्या प्रकारे धुवून काढा. तसेच नारळ तेल घेऊन प्रभावित भागाला लावा. आपण हे दोन ते तीन वेळेस करू शकतो. त्याचे शेंदूर आणि अंड्याचा पांढरा भाग एक एकत्र मिक्स करा आणि प्रभावित भागाला लावा. याने तुम्हाला फायदा होईल. तसेच आपण नखुडे हे घरगुती उपाय करू शकतो व आपल्यास आराम मिळू मिळण्यास मदत होते.